झटपट अशी खांडवीची रेसिपी तुम्हाला पाहायची असेल तर नक्की शेवटपर्यंत पहा. अगदी परफेक्ट आणि अगदी चविष्ट अशी ही रेसिपी आहे. चला तर आपण पाहूया खांडवीच्या रेसिपीसाठी लागणारे साहित्य. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच वाटीत अर्धा वाटी दही घेतलेलं आहे. प्रमाण अगदी मोज मोजून घ्यायचं आहे. आणि आपल्याला अद्रकाचा तुकडा, हिरवी मिरची, कोथिंबीर कट करून घेतलेली, हिंग, हळद आणि मीठ अगदी कमी साहित्यात तयार होणारी आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात आपण बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. आता त्याच भांड्यात आपल्याला लागलीच दही घालून घ्यायची आहे. अर्धी वाटी दही मी टाकून घेते बरोबर. आता दोन्ही मिरच्या आपल्याला मधून कट करून घालायच्या आहेत. त्याचबरोबर अद्रकाचा तुकडा आपल्याला चिरून घालायचा आहे. हळद, मीठ एकत्र घालून आपल्याला मिक्सरला ला वाटून घ्यायचं आहे. अगदी छान स्मूथ अशी पेस्ट पाहिजे आहे. त्यासाठी आपल्याला जवळपास एक ग्लास पाणी त्यात घालायचं आहे. एक चिमूट साखर मी घातलेली आहे, जेणेकरून चव अगदी परफेक्ट अशी येईल. पाहू शकता मी मिक्सरला वाटून घेतलं होतं तसंच, आणि आता मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि मिक्सरला लावून घेतलेलं आहे. झालेलं मिक्सर आपण गाळून घेणार आहोत. पाहू शकता अगदी सोप्या पद्धतीने तयार होणारी रेसिपी आहे. पाहू शकता ह्या कन्सिस्टन्सीचं बॅटर असायला पाहिजे. पाहू शकता आता काहीही न करता अगदी दोन मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आणि परफेक्ट अशी. त्यात आपण हिंग घालून घेतलेला आहे. आता आपल्याला एका कढईमध्ये पाणी ठेवून ह्या पिठाला छान अशी स्टीम करून घ्यायचं आहे. पाहू शकता एक ग्लास पाणी ठेवून मी एका स्टँडवर हे भांडं झाकून ठेवून अगदी दहा मिनिटं परफेक्ट असे दहा मिनिटं आपण याला छान झाकून वाफून घेणार आहोत. दहा मिनिटानंतर तोपर्यंत आपल्याला फोडणीसाठी तेल तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये मी जिरे तेल घेतलेलं आहे. जिरे मोहरी टाकून त्यात थोडेसे तीळ टाकून त्यात कोथिंबीर टाकून आपल्याला बंद करून घ्यायचा आहे गॅस. कोथिंबीर टाकून छान आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. पीठ शिजून झालेलं आहे, पाहू शकता. त्याला छान मिक्स करायचं आहे आणि फ्लोअरवर आपल्याला अगदी पटकन आपल्याला पीठ काढून घ्यायचं आहे. आणि या पुढच्या सगळ्या स्टेप्स अगदी क्विक अशा करायच्या आहेत, याची तुम्ही नक्की खबरदारी घ्या, कारण की एकदा पीठ थंड झाल्यानंतर आपल्याला रोल तयार करता येणार नाहीयेत, पीठ पसरवता येत नाहीये. पाहू शकता अगदी सॉफ्टली, अगदी हलक्या हाताने आपल्याला पीठ छान असं पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यावर तुम्ही ताटावर ताटावर पण ही करू शकतात. फ्लोअरवर केल्यानंतर अगदी इझिली होऊन जातं आणि एकदम सिंपल असं काम आहे, पण ट्रिक आहे. छान असं इक्वली डिस्ट्रीब्यूट करून त्याला छान असं स्मूथली स्प्रेड करायचं आहे. पाहू शकता अगदी ह्याचप्रमाणे आपल्याला सर्व पीठ एकत्र पसरून घ्यायचं आहे. उशीर न होऊ देता ही गोष्ट नक्की लक्षात ठेवायची आहे. अगदी परफेक्टली आपण स्प्रेड करून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये कोथिंबीर, खोवलेला नारळ घालून आपल्याला सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचा आहे. अगदी छान आणि क्विक आणि एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. नक्की ट्राय करून पहा, नक्की आवडेल आणि केल्यानंतर कमेंट कमेंट करून सांगा. पाहू शकता आपल्याला खोबरं छान स्प्रेड करून झालेलं आहे. आपण त्याला आता कट करून घेणार आहोत. मीडियम साईजच्या छान पट्ट्या अशा कट करून घ्यायच्या आहेत. अगदी सोपी अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. आणि आपण आता त्याला रोल करून घेणार आहोत. पाहू शकता अगदी परफेक्ट असे रोल तयार आहेत. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. Thank you for watching.